एक एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस evm मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा, त्यावेळेस ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला, युतीला, पक्षाला, त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे. याला काही अर्थ नाही, कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते, परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन असा खाली उतरताना काहींदा विचारलं पण, कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते. म्हणलं काय कुठं चाललंय, ते म्हणले नाही असंच चाललंय. मी आता काहींना त्यांच्यातल्या विचारलं, ते म्हणले हो आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही, काही नवीन स्ट्रॅटेजी आहे. कोण म्हणतंय evm करताय, कोण म्हणतंय अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढलेला आहे.
इन्कम टॅक्सचा काढला त्यांनी मुद्दा. ते म्हणतात की तुम्ही सोबत गेलात भाजप सोबत म्हणून इन्कम टॅक्स मधून दिलासा मिळाला, आम्हाला दिलासा
दिल्ली ट्रिब्युनल कोर्टाने तुम्हाला दिलासा
साहब, ये नेशनल के
नाही मिळाला, मला
दिलेला आहे,
लिए है.
तुम्हाला टाका संजय राऊत टीका करताय.
त्याच्यावरून
हे
प्रफुल्ल पटेलांना मिळाला, सगळ्यांना इतरांना मिळाला.
हे याला काही अर्थ नाही. इतके वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेस आता कुठलाही कोर्टाचा निकाल काही एका दिवसा लागत नाही, वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी होते. चौकशी घेतल्यानंतर त्याच्याबद्दलचं तुम्हाला अपील वगैरे करण्याचा अधिकार असतो. या प्रोसेस प्रोसेस बरेच दिवस त्या ठिकाणी चाललेल्या होत्या. आम्ही आमची भूमिका मांडली. आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर ajit pawar चांगला, यांच्याबरोबर पण मी सग- मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही. मी जर अतिशय दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो तर का बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती. आज हा निव्वळ तो यावेळेसचा राजकीय म्हणजे राज, राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो, आणि मी तो न्याय मागत होतो आमच्या वेगवेगळ्या कंपनी.
इनकम टैक्स ने आपकी प्रॉपर्टी रिलीज की है, उसको लेके अपोजिशन सवाल उठा रहा है.
नाही नाही आता आता थांबरे, आता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं, मी त्यांना म्हणालो काही जण माझे आता सगळेच ओळखीचे सदस्य आहेत, तर ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे. आता मी दीड वाजता मी मुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील आणि अजून एक आज एकेकाळी राज्याचे विरोधी पक्षनेते असणारे, एकेकाळी राज्याचे मंत्री असणारे विरोधी पक्ष नेते, असे अनेक पदं आमच्या पक्षाचे एकेकाळी प्रांताध्यक्ष असणारे सिनियर नेते मधुकरराव पिचड साहेबांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याच्यावर त्यांचं दर्शन घेण्याच्या करता आम्ही आत्ता दुपारी जातोय आणि परत लगेचच परत त्या ठिकाणी येतोय. मी एक बरेच वर्ष, मला वाटतं त्यांच्या सात टर्म झालेले आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघ नगर अहिल्यानगरमध्ये जो आहे त्या भागाचं त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं. एक आदिवासी समाजाचा नेता म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक सिनियर मिनिस्टर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. भाजप शिवसेनेचं सरकार असताना आम्ही त्यांच्या नेतृत्वाखालीच, आम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो, एकत्र काँग्रेस होती, ते विरोधी पक्ष नेते म्हणून आमचे सभागृहात होते. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेतलं होतं. आर आर पाटील, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण त्यावेळेस तसे नव नवे होतो, परंतु ते अनेकदा वेगवेगळ्यांना भाषणं करायला द्यायचे. असं एक व्यक्तिमत्व होतं. परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कोणाचं काही चालत नाही.